शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
तासगावच्या श्रींचा रथोत्सव यावर्षी 8 सप्टेंबरला. तासगावच्या 245व्या वार्षिक भाद्रपद गणेशोत्सवास प्रारंभ. तासगावच्या श्रींचा रथोत्सव यावर्षी 8 सप्टेंबरला. तासगावच्या 245व्या वार्षिक भाद्रपद गणेशोत्सवास प्रारंभ. प्रतिवर्षीप्रमाणे श्रावण शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीपर्यंत गणपती पंचायतनमधील पाचही देवतांच्या अनुष्ठानांना आजपासून प्रारंभ झालाय. परंपरेनुसार आज श्री गणपती मंदिरामध्ये उत्सवाच्या वातावरणात निर्मिती व प्रसन्नतेला हातभार लावणाऱ्या अनुष्ठान वाहनाची व पुण्याह वाचनाचा पूजाविधी राहुल पटवर्धन यांच्या हस्ते सकाळी 9:30 वाजता संपन्न झाला. प्रमुख पौरोहित्य पंडित अनंतशास्त्री जोशी यांनी केलं. यांच्यासह पंडित दीपक पांडुरंग जोशी, पंडित अथर्व अनंत जोशी, पंडित अजित कुलकर्णी, पंडित विजय कुलकर्णी, मल्हारी कुलकर्णी, शशिकांत कुलकर्णी यांना विविध देवदेवतांच्या मंत्रपठणाची सुपारी देण्यात आली. सर्व गुरुजींना अनुष्ठानाच्या सुपाऱ्या देण्यात आल्या. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला उत्सव म्हणजे तासगावचा रथोत्सव. आज रथगृहात रथपूजन करून रथाची डागडुजी व रंगकामासाठी रथ बाहेर काढण्यात आला. आज सकाळी अनुष्ठान सुपारी देण्याच्या कार्यक्रमानंतर रथपूजन करून रथ बाहेर काढण्यात आला. यावेळी गणपती पंचायतन देवस्थानचे प्रमुख विश्वस्त माननीय राजेंद्र पटवर्धन सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वस्त राहुल राजेंद्र पटवर्धन, देवस्थानचे जनरल मॅनेजर पवन सिंह कुडमल, सर्व पुजारी, रथाचे गती व दिशा दिग्दर्शनाचे रंगराव धोत्रे, संतोष धोत्रे, दत्ता जाधव आणि सर्व मानकरी उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon.